गरिबीत जन्मलेलं, अनाथ झालेलं आणि वर्णभेदाच्या समाजात दडपलं गेलेलं आणि आपल्या निष्ठेनं, आपल्या निर्धारानं आणि आपल्या जिद्दीनं वर येणारं, या जगाला जगविख्यात करून टाकणारं, आपलं नाव जगविख्यात करून टाकणारं नाव म्हणजे GeorgeWashingtonCarver. GeorgeWashingtonCarver यांचा जन्म अठराशे चौसष्टमध्ये अमेरिकेच्या एका गरीब कुटुंबामध्ये, एका झोपडी सदृश्य कुटुंबामध्ये त्या ठिकाणी होतो आणि जन्म झाल्यानंतरच काही दिवसांमध्येच वडिलांचा सुद्धा मृत्यू होतो आणि गुलामगिरी असल्यामुळं त्याच्या आईला त्याच्यापासून दूर नेलं जातं आणि खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी कार्व्हर अनाथ होतो. अनाथ झाल्यानंतर कार्व्हरला शाळेत जाण्याची खूप इच्छा असते, पण जवळ असणाऱ्या शाळांमध्ये त्याला त्या ठिकाणी प्रवेश नाकारला जातो, कारण तो कृष्णवर्णीय असतो. आणि अशा प्रकारे त्या शाळेमध्ये जायला लागल्यानंतर मैलोन मैल दूर एक शाळा त्याला त्या ठिकाणी सापडते आणि त्या ठिकाणी त्याला प्रवेश मिळतो आणि शाळेमध्ये तो जायला लागतो. लहानपणापासूनच रोपटं, पिकं, माती आणि शेती याच्यासोबत, या घटकांसोबत त्याचं जीवन फुलायला लागतं. एखादं रोपटं जर मरायला लागेल, एखादं रोपटं जर सुकायला लागलं आणि त्यावरून जर कार्व्हरनं हात फिरवला तर ते रोपटं हिरवं व्हायला लागायचं. अशी त्याच्या हातामध्ये प्रतिभा होती, जादू होती. हे त्याचं अंतर्मन त्या ठिकाणी बोलत होतं. त्या काळामध्ये अमेरिकेमध्ये एक पीक पद्धती होती. कपाशी, कापूस त्या ठिकाणी वर्षानुवर्षापासून लावला जायचा. पुढे कॉलेजला गेल्यानंतर त्या ठिकाणी कृषीशास्त्र या विषयामध्ये तो शिकायला लागतो आणि शिक्षण घेत असताना ही शेतकऱ्यांची परिस्थिती काय, त्यांची दयनीय अवस्था का होते आहे, शेतीचं उत्पन्न का घटते आहे आणि ही उपजाऊ जमीन नापीक का होते आहे, वारंवार एकच प्रकारच्या पिकाचं जर आपण त्या ठिकाणी पेरणी करत असू तर ते पीक त्या ठिकाणी फारसं यील्ड देत नाही आणि ती जमीन, ती मातीसुद्धा त्या ठिकाणी उपजाऊ राहत नाही. हे त्याच्या लक्षात आल्यानंतर त्यानं एक वेगळा ट्रेंड वापरायला सुरुवात केली. विविध पीक पद्धती त्या ठिकाणी आलटून पालटून पेरण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि शेतीमध्ये हा प्रयोग फार त्या ठिकाणी सक्सेस झाला. शेंगदाणे, ज्याला आपण भुईमुग म्हणतो, सोयाबीन आणि रताळी अशी विविध पिकं त्या ठिकाणी घेतली जाऊ लागली. त्या तत्कालीन कालखंडामध्ये शेंगदाण्यांपासून तीनशे वस्तू त्या ठिकाणी कार्व्हरनं तयार केल्या. विविध साबणं, विविध तेल, विविध सौद सौंदर्य प्रसादक प्रसाधने त्या कार्व्हरच्या हातून साकारल्या गेल्या आणि त्या वस्तू समाजाला, लोकांना उपयोगी पडू लागल्या. रताळांपासून विविध तेल, विविध प्रकारच्या वस्तूसुद्धा कार्व्हरनं तयार केल्या. अशा प्रकारचं प्रचंड असं त्या ठिकाणी व्यापक काम करत असताना एका प्रगाढ अशा देशाला, प्रगाढ अशा देशाच्या कृषीला वेगळी दिशा देणारा हा देवदूत, वेगळी वेगळ्या आयामापर्यंत नेऊन ठेवणारा हा देवदूत खऱ्या अर्थानं त्या देशाचा कृषी शास्त्रज्ञ, कृषी क्षेत्रातला जनक म्हणून उदयाला आला. नंतरच्या कालखंडामध्ये बऱ्याच कंपन्यांनी करोडो रुपये देऊन त्याला आमिष दाखवलं की तुम्ही आमच्या कंपनीमध्ये या, परंतु ते आमिष त्यानं नाकारलं. या गरीब शेतकऱ्यांसाठी, या समाजासाठी आपण अहोरात्र लढायचं. प्रयोगशाळेमध्ये जे प्रयोग केलेत ते समाजापुढं नेलेत, ते शेतकऱ्यांच्या शेतामध्ये आणलेत आणि शेतकऱ्यांची दयनीय अवस्था फलद्रूप झाली. शेतकऱ्यांचं जीवनमान उंचावलं आणि एका वेगळ्या प्रतीचं जीवन शेतकरी जगू लागलेत. ही केवळ एका कार्व्हरची कथा आहे आणि एका कार्व्हरनं हे अमेरिका आणि अमेरिकेतले शेतकरी कसे बदलवून टाकलेत ही एक जिद्द त्याच्यामध्ये होती. कारण ज्या मातीहून तो हात फिरवायचा त्या मातीचा गुणधर्म बदलायचा, ज्या झाडांवरून हात फिरवायचा त्या झाडाचा गुणधर्म बदलायचा. ही जादुई शक्ती त्याच्या आतमध्ये होती आणि त्याच्या रूपानं, त्याच्या प्रतिभेच्या रूपानं ती समाजासमोर आली. अत्यंत कष्टानं, प्रतिर प्रदीर्घ अशा प्रयोगानं आणि प्रचंड अशा आत्मविश्वासानं हा कार्व्हर समाजापुढे आला आणि कृषी क्षेत्राचा जनक झाला. ही फार मोठी अमेरिकेसाठी अभिमानाची गोष्ट ठरली. अशाच प्रेरणादायी कथा आपल्याला जर ऐकायच्या असतील तर नक्कीच या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार.